सोयाबीनच्या दरात घसरण, केंद्राने सोयाबीन केले आयात. केंद्र सरकारने सोयाबीन आयात केल्यामुळे पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पालखेड उपबाजार कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीनच्या दरात 1000 रुपयाची घसरण झाल्याचे दिसून येत आहे. नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पालखेड उपबाजार कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीनच्या भावात 1000 रुपयाची घसरण झाल्याचं दिसून येत असून केंद्र सरकारच्या धरसोडीच्या धोरणाला शेतकरी हैराण झाला आहे. केंद्र सरकारने सोयाबीन आयात केल्याने या सोयाबीनच्या दरामध्ये घसरण झाल्याचे देखील यावेळी शेतकऱ्यांचं सांगणं आहे. तरी सध्या सोयाबीनला 4000 ते 4200 रुपये भाव मिळत असल्याने केलेला उत्पादन खर्च देखील निघणे मुश्किल झाल्याने सोयाबीनला 7 ते 7,500 रुपये भाव द्यावा, जेणेकरून शेतकऱ्याचा उत्पन्न खर्च निघेल, अशी अपेक्षा आता सोयाबीन उत्पादक शेतकरी करताना दिसत आहे. तरी सरकारने सोयाबीन आयात करू नये अशी मागणी शेतकरी करताना दिसत आहे.
नाही काही स्टार्ट.
नमस्कार. जे आता सोयाबीन काढली त्या जून जुलैमध्ये जी लागण केली होती त्याच्यानंतर अवकाळी पावसामध्ये नोव्हेंबरमध्ये जे नुकसान झालं आहे त्याला तर आता सर्व काही कोण जबाबदार ते आम्हाला माहिती नाही. पण जे काही ॲव्हरेज भेटणार होतं आम्हाला, दोन पैसे घडणार होते, ते तर काही घडले नाही. त्यात नुकसान पावसाने एकपट केलं. आता बाजारभाव असे घसरले, सरकारने बाहेरून आयात केली सोयाबीन, ती आयात न करता आहे इथली जरी काही खरेदी केली असती योग्य भावात तरी परवडलं असतं. पण आता ज्या ठिकाणी 4 क्विंटल निघायची होती एकरात किंवा बिघ्यात 4 क्विंटल निघायची होती, तिथं 2च क्विंटल निघाली पावसाअभावी. आणि तेच मार्केटला आज काही दोन पैसे घटतील या अपेक्षेनं अवकाळी पावसामुळे ठेवली होती, दोन पैसे घटतील आज नाही तर उद्या घटतील. पण आता सरकार पण असं करतंय का बाहेरून आयात करतंय, आता याला जिम्मेदार कोण आहे? बाहेरून आयात करून आता शेतकऱ्याच्या तोंडाला आलेला घास आता दुष्काळग्रस्त आहे सध्या. आता याच्यात सहा महिने जवळजवळ काढायचे आपल्याला, तर आता याला काय करणार आहे? आज सोयाबीनचे रेट आहे 4200, 4300 लईत लई. आणि तेच जर आता बाहेरून जर आयात करता आज 5000 जात होती, ते आज रिवर्सने आले 1000ने. म्हणजे आज कुठंतरी शेतकरी वर निघायला बघतोय तर सरकार बाहेरून आयात करून शेतकऱ्याला परत खाली कार.
कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळापासूनचं उपबाजारावर पालखेड येथे गेल्या अनेक वर्षापासून धान्याचा लिलाव होतो आणि धान्याच्या लिलावाचे मुख्य पीक म्हणजे मका आणि सोयाबीन. शेतकऱ्याचं नगदी पीक म्हणून सोयाबीन आणि मका पाहिली जाते. त्याच्यात मागच्या वर्षी सोयाबीनचे भाव 6,000 6,500 रुपयापर्यंत होते. यावर्षी सुरुवातीलाच पावसाचा दणका बसला, दुष्काळ पडला, उत्पन्न घटलं. नंतर काढणीच्या वेळेस अवकाळी पाऊस झाला, पुन्हा शेतकऱ्याला त्याच्यामध्ये फटका बसला आणि नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान बाजारभाव सोयाबीनचे 5,000 5,200 रुपयापर्यंत होते. सरकारच्या धोरणामध्ये बदल झाला, आयात झाली, DOC export झालं नाही, पामतेल आयात झालं, सोयाबीन आयात झाली आणि आज सोयाबीनचे बाजारभाव 4000 ते 4200 4300 रुपयावर आले. उत्पादनामध्ये 50% घट आणि बाजारामध्ये 1000 रुपयाचा तोटा. याच्याने शेतकरी आज मेटाकुटीस आला. शेतकऱ्याच्या जे काही दोन पैसे मिळण्याचे चान्सेस होते तेही गव्हर्नमेंटने बंद केले, सगळे दारं बंद झाली आयातीच्या धोरणामुळे आणि गव्हर्नमेंटचं जे दरसोडीचं धोरण आहे याच्याने शेतकऱ्याला प्रचंड मोठा त्रास झाला. आज सोयाबीनची 7000 रुपये विकायला पाहिजे होती अशी अपेक्षा होती लोकांची, परंतु आयातीमुळं ती सोयाबीन 4000वर आली. याला सरकार जबाबदार झालं आणि शेतकऱ्याच्या उत्पादनात जी मोठी घट झाली ती भरून निघण्याचे जे चान्सेस होते ते पूर्णतः मावळले.
Loknayak news.